ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli वीर संभाजी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, उद्योगपती, फरशीचे प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर, व्यावहारिक बांधकाम व्यावसायिक, सुज्ञ, जाणकार, अत्यंत शांत, संयमी, हुशार, कर्तबगार, आपल्या कार्यकर्तृत्वाने मंगलमूर्ती कॉलनी येथे गुंठेवारी भागाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे, मंगलमूर्ती कॉलनी येथे बेकायदेशीर प्रार्थनास्थळांचे बांधकाम सामंजस्याने बंद पाडून हिंदू मुस्लिम ऐक्य वाढविणारे, संयमी नेतृत्व करणारे, वडार समाजाच्या मोर्चेसाठी सांगलीतील कुपवाड येथे धोत्रे आबा कॉलनी, राजीवनगर, वीर संभाजी मंडळ, विश्व संघर्ष मंडळाचे शेकडो तरुण माता भगिनी समाज बांधवांना एकत्र करून मोर्चेसाठी आणणारे, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, बांधकाम क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे प्रमोददादा कलकुटगी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने सर्वत्र साजरा करण्यात आला. वडार समाज बांधव तसेच अन्य नागरिकांनी विविध माध्यमातून प्रमोददादांना शुभेच्छा देऊन वाढदिवसात सहभाग नोंदवून प्रमोददादांचा वाढदिवस द्विगुणित केला व शुभेच्छा शुभ आशीर्वाद दिला. तसेच साप्ताहिक वडार परिवर्तन व न्यूज चॅनलच्या वतीने अध्यक्ष प्रमोददादा कलकुटगी यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा तसेच दीर्घ आयुष्य आरोग्य लाभून उत्तरोत्तर प्रगती होवो यासाठी बजरंग चरणी प्रार्थना.